महत्त्वाचं आहे की शिवसेना ठाकरे गट जो खऱ्या अर्थानं मधल्या ह्याच्यात जो शिवसेना फुटलं होतं, मात्र शिवसेना ठाकरे गटाकडे कार्यकर्त्यांची ताकद सगळ्यात जास्त आहे आणि तीच ताकद आपल्या मनसेकडे आहे आणि हेच खरं तर वक्तव्य हे राज ठाकरे यांनी आजच्या खरं बैठकीत केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं वक्तव्य मानलं जातं. एकंदर मुंबई महानगरपालिकेसाठी आता मनसे जो सज्ज आहे, खऱ्या अर्थानं युती होणार की नाही होणार याच्याकडे कुठल्याच गोष्टीकडे ते बोलले नाही आहेत. मात्र हे वक्तव्य जेव्हा ते बोलले आहेत त्याचाच अर्थ हा की कुठे ना कुठे एक ताकदीचा प्रश्न जो आहे तो त्यांनी निर्माण केलेला आहे आणि ताकद लोकांना, आपल्या कार्यकर्त्यांना, आपल्या विभागाध्यक्षांना दाखवली आहे की आपण असंच काम केलं पाहिजे. त्यासोबतच ते असं म्हणाले की मतदार यादीबद्दल दोन हजार सतरा साली मी बोललो होतो आणि आता लोक बाकीच्या लोक प्रेस कॉन्फरन्स प्रेझेंटेशन देत आहेत, मात्र ही गोष्ट चांगली आहे आणि आपण पण त्याबद्दल विचार करावा. प्रत्येक यादीबद्दल आपण विचार केला पाहिजे आणि जो बी एल ओ आहे त्याच्यावर सगळ्यात जास्त विभागाध्यक्षांनी काम केलं पाहिजे आणि ह्याबद्दल आज मनसे अध्यक्ष बोललेले आहेत. मात्र ह्याच्यातली सगळ्यात मोठी गोष्ट हीच आहे की मनसे मद आणि शिवसेना ठाकरे गट ह्याच्याच कार्यकर्त्यांची ताकद मुंबईमध्ये सगळ्यात जास्त असं वक्तव्य आज मनसे अध्यक्षांनी केलेलं आहे.
नक्कीच नक्कीच श्रेयस, खरं सूचक वक्तव्य युती संदर्भात केल्याचं आपण बघू शकतोय. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. महत्त्वाची अपडेट आपण बघतोय. सूचक वक्तव्य राज ठाकरे यांच्याकडून केलं गेलेलं आहे. मुंबईमध्ये ठाकरेंची शिवसेना आणि मनसे या दोनच पक्षांची ताकद असल्याचं राज ठाकरे म्हणतात. त्यांच्या या वक्तव्याचे राजकीय वर्तुळामध्ये नेमके काय पडसाद उमटतायत हे बघणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. पुन्हा एकदा मी श्रेयस यांच्याकडे जाते. श्रेयस, आपण बघतोय सूचक वक्तव्य राज ठाकरे यांचं. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका समोर येत आहेत, त्या अनुषंगानं या वक्तव्याकडे नेमकं कसं बघायचं?
या वक्तव्याकडे कुठल्या गोष्टी बघण्याची गरज नाही, कारण आपण बघतो तर मनसेच्या अंतर्गत पक्षाची ही बैठक होती. या बैठकीत मनसेच्या अंतर्गत पक्षामध्ये काय काय गोष्टी होणार आहेत, काय गोष्टी केल्या पाहिजेत, त्यासोबत यादीवर कसं काम केलं पाहिजे, मतदारांपर्यंत कसं पोचलं पाहिजे, कुठल्या कुठल्या गोष्टी आल्या पाहिजेत. त्यासोबत हे वक्तव्य ह्याच्यासाठी आहे की आपल्या कार्यकर्त्यांची ताकद मुंबईत जास्त आहे, आपल्याला मुंबईमध्ये मतदान होतंय. कुठे ना कुठे जी लोकसभेमध्ये गोष्ट घडली, जी विधानसभेमध्ये गोष्ट घडली, ती गोष्ट आता मुंबई महानगरपालिकेत घडणार नाही हे सांगण्याचा प्रयत्न मनसे अध्यक्षांचा आहे. आपण बघू शकतो मुंबई महानगरपालिकेच्या कामाला लागा हे त्यांनी मागच्या रंगशारदाच्या बैठकीत पण मनसे अध्यक्षांनी सांगितलेलं. आत्ताच्या घटकेला त्यांनी हेच उत्तर दिलंय की कुठे ना कुठे कार्यकर्त्यांची ताकद आपल्याकडे आहे आणि आपण तसंच सकारात्मकपणे कामाला लागलं पाहिजे आणि ते लागण्यामध्ये कुठे ना कुठे आपण हे पण लक्षात घेतलं पाहिजे की ग्राउंड लेवल कार्यकर्ता जो आहे तो ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता आपल्याकडे आहे, ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता ताकद आपल्याकडे आहे आणि तीच ताकद शिवसेना ठाकरे गटाकडे सुद्धा आहे आणि याच दोन पक्षाकडे मुंबईमध्ये ही ताकद मोठ्या प्रमाणावर आहे. आणि एवढ्या वर्षानुवर्ष जर आपण बघितलं तर मुंबई महानगरपालिकेची सत्ता असो, मनसेचे नगरसेवक अनेक मुंबई महानगरपालिकेत आहेत, त्यासोबतच मुंबईचे अनेक प्रश्न मनसेने या अगोदर हाताळले आहेत, मुंबईचे अनेक लोक मनसे